दरोडेखोरांचा जामखेडमध्ये धुमाकूळ, 3 लाख 22 हजार रुपयांचा ऐवज लंपास. जामखेड शहरापासून 2 किलोमीटरच्या अंतरावरील साकत फाट्याजवळील एका घरावर एका महिलेसह 7 ते 8 दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून घरातील 8 तोळे सोने व 71 हजार रुपयांचे रोख असे एकूण 3 लाख 22 हजार 750 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. विशेष म्हणजे या दरोड्यात एका महिलेचा समावेश आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी भेट दिली आहे. दरोड्याच्या घटनेने जामखेड शहरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील करत आहेत.
काल रात्री जामखेड शहरापासून लगतच एका घरावरती दरोड्याचा प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 8 तोळे सोनं आणि 70,000 कॅश चोरीला गेलेली आहे. परंतु आरोपींच्या बिहेवियरवरून आणि त्यांच्या गाड्या पोलिसांना मिळालेल्या आहेत, त्याच्यावरून पोलिसांना काही क्लू मिळालेले आहेत आणि लवकरच या गुन्ह्याचा शोध लागेल. धन्यवाद.
ओके. याच्यासाठी काही पथक वगैरे काही?
आपल्याकडं पोलीस स्टेशनच्या दोन टीम आहेत. LCBची एक टीम आहे आणि खर्डा पोलीस स्टेशनची अजून एक स्वतंत्र टीम आम्ही तयार केलेली आहे आणि आरोपी शोधकामी आपण पथक रवाना केलेले आहेत.
ओके.